नमस्कार, आज आपण अतिशय रुचकर असं आणि चविष्ट भोपळ्याचं भरीत बनवतोय. ह्याला भोपळ्याचं रायतं देखील तुम्ही म्हणू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी हा पाव किलो भोपळा घेतलेला आहे. त्याचे असे थोडे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि त्याची पाठची जी साल असते ती अशी काढून घेतलेली आहे. तर सगळ्या भोपळ्याची ही अशी साल मी काढून घेतली आणि त्याचे असे हे चौकोनी तुकडे म्हणजे इतपत आपल्याला याचे हे तुकडे करायचे आहेत. आणि आता ही स्वच्छ धुतलेले आहेत मी आणि आता ह्याला कुकरला आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या दिल्या तरीसुद्धा चालू शकतील. हे पहा, कुकरला मी हा भोपळा शिजवून घेतलेला आहे. थोडा थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतला. हलकासा गरम आहे. आता काय करायचं, भोपळा छान शिजलेला आहे, हाताने त्याला थोडासा असा कुस्करून घ्यायचा. भोपळा छान शिजल्यामुळे अगदी मऊ झालेला आहे. थोडासा असा हाताने कुस्करून घेऊन एका भांड्यामध्ये मी हा काढून घेतला. हे भोपळ्याचं भरीत खायला खूप चविष्ट लागतं. हे पहा, इथे आपला हा भोपळा असा सगळा काढून झालेला आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर घातलेली आहे, ओलं खोबरं थोडंसं घालायचं आणि एक चमचा दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चमच्याने असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे सगळं मिश्रण असं एकजीव करून झालं. हे पहा, अशा तऱ्हेने. आता आपल्याला ह्याला एक छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे. तर इथे मी फोडणी पात्रामध्ये थोडंसं दोन टेबलस्पून इतकं तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलं आणि गॅस बंद केला, कारण आपलं तेल तापलेलं आहे खूप. आणि गॅस बंद करून नंतर त्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. छान अशी चुरचुरीत फोडणी झालेली आहे. ती फोडणी आपल्याला ह्यावर अशी घालायची आहे. फोडणी मस्त अगदी अशी खमंग व्हायला पाहिजे. हे पहा, सगळं मिश्रण असं काढून घेतलं आणि आता आपल्याला हे परत सगळं एकत्रित करायचं आहे. व्यवस्थित चमच्याने असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. छान चमच्याने फेटून घ्यायचं आणि आता हे दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मस्त असं अर्धी वाटी दही यामध्ये घातलं, परत एकदा चमच्याने हलवून घेतलेलं आहे आणि छान असं आपलं हे भोपळ्याचं रायतं किंवा भरीत तयार झालेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालायची आणि हे अगदी रुचकर भोपळ्याचं भरीत खायला तयार. अगदी खूप चविष्ट लागतं. वरण भात आणि त्याबरोबर हे भोपळ्याचं भरीत खूप छान लागतं. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.